नमस्कार, Saam TVच्या Aawaj Maharashtracha या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आपण आज आढावा घेणार आहोत आरमोरी विधानसभा क्षेत्राचा. आरमोरी विधानसभा क्षेत्र, या विधानसभा क्षेत्रातून भाजपचे कृष्णा गजबे गेल्या 10 वर्षापासून आमदार म्हणून येथे कार्यरत आहे. आगामी निवडणुकीतही ते येथे रिंगणात राहण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत आहेत आरमोरी विधानसभेतील काही नागरिक. आपण जाणून घेणार आहोत या विधानसभा क्षेत्रात नेमक्या काय समस्या आहेत, काय प्रश्न मार्गी लागले हे नागरिकांकडून जाणून. काका, मला एक सांगा, आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये असे कोणते प्रश्न बाकी आहेत की ते करायला पाहिजे होते पण ते झाले नाही?
पुष्कळ प्रश्न आहेत आरमोरी विधानसभेमध्ये. आरमोरी प्रॉपर आरमोरीचा पाण्याचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आरमोरी नगर परिषदेमध्ये आठवड्यातून दोनदा तीनदा फक्त नळाला पाणी येते, 2 दिवसाआड पाणी येते नळाला. पाण्याचा प्रश्न आहे आरमोरी, प्रॉपर आरमोरी नगर परिषद. आणि आरमोरी विधानसभेमध्ये भरपूर प्रश्न आहेत.
काय आहेत ते प्रश्न? रस्ते, आरोग्य, काय?
आरोग्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, सिंचनाचा पाण्याचा प्रश्न आहे,
आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये नेहमी शेतकऱ्यांचे आंदोलन दिसून येतात, विविध कृषी पंपांना वीज नाही म्हणून. काय येथील
विजेचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे. लोड शेडिंग ग्रामीण भागात भयंकर लोड शेडिंग असते. प्रॉपर आरमोरीमध्ये नसते, पण ग्रामीण भागात लोड शेडिंग अजूनही चालूच आहे.
स्थानिक आमदारांना असे कोणते प्रश्न आहेत की जे सोडवले आणि आरमोरी विधानसभेतील नागरिकांना त्याचा फायदा झाला आहे?
याबद्दल तर मी काही सांगू शकत नाही, कारण मला तर असं काही उपलब्धी दिसून नाही राहिली.
आगामी निवडणुकीत कोण उमेदवार हवा? कृष्णा गजबे परत असतील तर आपण निवडून देणार का, किंवा तुम्हाला काय वाटते, बदल हवा आहे की तेच आमदार आपल्याला हवा आहे?
नाही नाही, बदल हवा ना. 10 वर्ष झाले, व्यक्ती म्हणून खूप चांगले आहेत ते, पक्षाबद्दल आक्षेप आहे माझा.
काका, तुम्ही सांगा, शेतकऱ्यांचे असे कोणते प्रश्न आहेत का विद्यमान आमदारांना मार्गी लावले किंवा शासनानं मार्गी लावले आहे? युती महायुतीचा सरकार आहे राज्यामध्ये, महायुती सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न असतील हे सोडवले आहेत किंवा स्थानिक प्रश्न असतील हे येथील आमदारांना सोडवले, काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी शासनाने काही नाही केलं आणि आमदार सुद्धा काही नाही केले. आरमोरीपर्यंत ज्या अर्थी पाऊस येते इतिहाडवाचा येतपर्यंत, मग येथून दोन नदी जर ओलांडले तर वर्धा क्षेत्राकडे का नाही येत पाणी? बाकी ठिकाणी यायला पक्ष फोडायची जरूरत पडते, फक्त पक्ष फोडून इकडचा तिकडे जात आहे. पण हे शेतकऱ्याकडे कुणीच लक्ष देत नाही. आप स्वार्थासाठी बनलेले प्रतिनिधी आहेत. कोणताही प्रश्न शेतकऱ्याच्या विषयाचा मांडू शकत नाही, असा माझा स्पष्ट आरोप आहे. फक्त स्वतःच्या स्वार्थापुरतं पक्ष फोडून या पक्षात जाणे, तो त्या पक्षाला माझा पक्ष म्हणणे, एवढ्यापुरतं हे पक्ष चालले आहे.
आता जे राज्यामध्ये चाललं आहे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये, महायुतीतून अजित पवार कदाचित बाहेर पडतील असे चिन्ह दिसत आहे. तर असं जर झालं तर इथं गेल्या अनेक म्हणजे 2-3 टर्म जरी बघितलं तर इथं भाजपचे आमदार इथं निवडून येत आहे. आगामी निवडणुकीत तुम्ही त्यांना मतदान करणार का, तुम्हाला बदल हवा आहे?
आमच्या आरमोरी क्षेत्रातले वैयक्तिक जर विचार केला तर व्यक्तिमत्वानं खूप चांगले आहेत आमदार. पक्षाचा विचार केला तर पक्षाच्या भरोश्यावर ते नाही येऊ शकत यावेळेस.
कारण पक्षाला दुरुपयोग करणारे लोक आहेत. आता पक्षाचा बूथ झाला त्यांचा. वैयक्तिक तो व्यक्ती चांगला आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही, परंतु पाण्याचा प्रश्न आहे, लोकांच्या सिंचनाचा आहे, विद्युत बिलाविषय आहे.
आला का आपला पोरगा आला?
हे लाडकी बहीण जी योजना वापरले ते बेकार लोक, विद्यार्थ्यांना बेकार ठेवून सन्या बहिणीपुरतं पैसे देण्यापुरते सरकार स्वतःचा स्वार्थ साधवण्यापुरतं लाडकी बहीण योजना ही अंमलात आणले.
काय वाटते, लाडकी बहीण योजनेमुळे महायुती पुन्हा राज्यात सत्तेत येईल?
येणारच नाही. शेतकऱ्याचे सन्मान निधीचे पैसे अजून दिलेले नाही आहेत. जे कर्जमाफीमध्ये योजनेत बसून सुद्धा त्या लोकांचे पैसे व शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत आजपर्यंत पोहोचले नाही आहेत. आणि एक सगळा शेतकऱ्याचा पैसा, सगळा शेतकऱ्याच्या हिताचा जो पैसा आहे, योजनेत नाव बसणाऱ्या व्यक्तीचे पैसे त्यांच्या अकाउंटला आजपर्यंत पुरवलेले नाही आहेत या शासनाने. फक्त एका त्या लाडकी बहीण योजनेवर भर देऊन स्वतःची पोळी भाजवण्याचं काम करण्याचं काम करत आहे सरकार.
तुम्ही सांगा, आरमोरी विधानसभा क्षेत्रात अशा कोणत्या गोष्टी व्हायला पाहिजेत होत्या पण स्थानिक आमदारांनी दुर्लक्ष केलं आणि शेतकऱ्यांचा रोष आहे, शेतकऱ्यांचे असे कोणते प्रश्न मार्गी लागले?
माझ्या मते तर शेतकऱ्यांचे विजेचे प्रश्न खूप प्रश्न आहेत. आमच्या इकडे पूर्ण दिवसभर लाईटची सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे लाईनीचे प्रश्न भरपूर आहे. आमच्याकडे डबल फसल वगैरे असते तर लाईनचा पुरवठा बरोबर होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी खूप याच्यामध्ये गेला आहे.
शासनाने बेरोजगार युवकांसाठी लाडकी भाऊ योजना सुरू केली आहे. काय सांगाल, लाडकी भाऊ योजना, लाडकी बहीण योजना अशा अनेक शासनाकडून योजना राबवल्या आहेत. या योजनांचा सरकारला फायदा होईल का? महायुती सरकार पुन्हा सत्तेत येईल?
फायदा काही प्रमाणात होईल, पण काही प्रमाणात होणारही नाही. कारण जितके म्हणजे पॉझिटिव्ह लोक आहेत तसेच निगेटिव्ह भेटते तुम्हाला. असे काही बायांसाठी चांगला वाटते, पण काही लोकांसाठी म्हणजे व्यर्थ वाटते. त्याच्यामुळे काही सांगता येत नाही.
मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला, राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आत्ताच्या स्थितीत कोण योग्य वाटतं?
आता राज्याचा मुख्यमंत्री म्हणला तर सध्या चालवत ठीक आहे, पण हे स्वतःच्या स्वार्थापुरतच करत आहेत. शेतकऱ्याच्या हिताचं कोणताच काम करून नाही राहिले ते. मुख्यमंत्री नाही ना, हे उपमुख्यमंत्री नाही आहे.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल? उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे नाना पटोले असतील, इतर कोणी असतील?
अरे रस्त्याची समस्या सांग.
ते व्यक्तिमत्व चांगले आहे त्या व्यक्तीला आपण ठेवू ना, त्याला सहकार्य त्या पक्षाला, पक्ष पक्ष म्हणून नाही, फक्त माणूस म्हणून आपण त्यांना प्राधान्य करू.
रस्ते आहेत आपल्या आरमोरी गडचिरोली आहे.
मग पक्षाचा कोणत्याही असो.
आरमोरी विधानसभामध्ये अशा अनेक गावांमध्ये रस्त्यांचा प्रश्न कायम आहे. स्थानिक आमदारांनी रस्त्यांच्या प्रश्नाकडे का दुर्लक्ष केले असेल किंवा त्यांनी रस्त्यांची कामं केली आहेत का?
काही ठिकाणी केलं आहे कामं, काही ठिकाणी कामच नाही केलं आहे. पुरा आपला आरमोरी गडचिरोली रोड पुरा गड्ड्यानंच भरलेला आहे. वैरागड जायला गेला खड्डेच पडले आहे. आजूबाजूच्या खेडेगावातही म्हणलं तर खड्डे खड्डेच आहे. रोड बरोबर नाही आहे पावसामुळे. हां,
आजपर्यंत पाऊस होता तर ठीक आहे, पण आता चांगला पाऊस मोकळा होत आहे तर रस्ते बांधणे चांगले, खड्डे बुजवायला पाहिजे.
खड्डे तरी बुजवायला पाहिजे.
एकंदर स्थानिक आमदाराच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात का? त्यांनी काम केलेल्या कामावर तुम्ही खुश आहात का?
हो, काही प्रमाणात केलं आहे त्याच्याबद्दल, पण जे आता ज्या अडचणी आहेत त्यांना दूर व्हायला पाहिजे, एवढं नक्की आहे.
आरमोरीचे आमदार कृष्णा गजबे लोकांमध्ये मिसळतात अशी त्यांची प्रचिती आहे, लोकांमध्ये वावरतात, लोकांचे आमदार आहेत असं काय वाटते, त्यांनी कितपत विकास केला?
विकास केला माझ्या मते तर विकास काही केला, काही नाही केला. काही समस्या आहेत अजूनही, या समस्येकडे लक्ष द्यावं पाहिजे ना. रस्ते आहेत, वीज आहे, पाणी आहे, ग्रामीण भागातले रस्ते आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न नेहमीच राहणार आहे, कारण ते निसर्गावर आहे अवलंबून. निसर्ग साथ देत नाही आहे या 15 वर्ष 20 वर्ष. समस्या तर राहणारच आहे, पण माझ्या मते आमदार मनमिळाऊ आहे आणि पक्षाचा असल्या कारणाने मी म्हणू शकत नाही का पुढच्या वेळेस हेच येतील किंवा नाही येतील म्हणून, पण योग्य आमदार या जिल्ह्याला यायला पाहिजे.
काका, मला एक सांगा, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तुमच्या गावातले प्रश्न असतील, आमदारांनी सोडवले आहे का आणि काय वाटते आमदाराचे?
नाही, आमदारांनी तसं बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेले आहेत, पण असा काही प्रश्न आहेत जे अजूनपर्यंत सुटलेले नाही आहेत.
कोणते प्रश्न?
जसे गावातील रोड आहे, काही ते रोड दुरुस्त झाले, काही रोड असा म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. तसा कृष्णाभाऊ गजबेंचं जर पाहिल्यात, आता विद्यमान आमदार आहेत ते, त्यांची कामगिरी नाही म्हणण्यापेक्षा बरी आहे, परंतु जे काही कामे आहेत ते अजून पेंडिंग पण आहेतच.
कोणते काम आहे रस्त्या व्यतिरिक्त आणखी कोणते काम आहे?
रस्ते व्यतिरिक्त आहेत, काही तर शेतींचे काही म्हणजे सुटायला आहेत, जसे सातबाऱ्यांचे जे काही किचकट प्रश्न आहेत तर ते प्रश्न सुटायला पाहिजे.
हो,
त्यांच्याकडे आमदार साहेबांनी आणि लोकप्रतिनिधीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. जसे आता एकत्र आहेत कुटुंब, पण त्यांचे सातबाऱ्यावरचे जे खुडवे झालेले नाही आहे, तर असे काही रेंगाळलेले प्रश्न आहेत ते जेणेकरून सुटले पाहिजे.
राज्यात महायुती सरकार आहे, महायुतीच्या सरकारच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात का? कितपत महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत?
नाही, आता खुश म्हणजे परिपूर्ण खुश म्हणता येणार नाही. बरे निर्णय काही घेतले, चांगले निर्णय घेतले आहेत, काही निर्णयाला मात्र म्हणजे दाबण्याचाच प्रयत्न झालेला आहे. आणि परिपूर्ण निर्णय झालेलेच आहेत असं म्हणता येणार नाही. आणि तसा गजबे साहेबांचं पण प्रतिनिधित्व चांगलेच दिसतात आपल्या क्षेत्रामध्ये.
येणाऱ्या निवडणुकीत गजबे जर रिंगणात असतील तर आपलं मतदान गजबेंना असेल की नवीन उमेदवार हवा?
नाही, आता त्यांची क्वालिफिकेशन पाहूनच आपणाला मतदान करावं लागेल. दुसरं, त्यांच्या तडजोडीचं जर असेल त्यांनासुद्धा संधी द्यावं लागेल, आणि जर त्यांच्या तडजोडीचं नाही मिळालं तर मग गजबे साहेब आहेतच.
काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या निवडणुकीत कोणाची सत्ता येईल?
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तर लोकॅलिटीमध्ये आमच्या गजबे साहेबाचा थोडा चांगला प्रभाव आहे, पण बाकी काही सांगू शकत नाही. होऊ शकते या सरकारच्या योजनेमुळे जर, कारण या सरकारने ज्या योजना सुरुवात केल्या आहेत या योजनेमुळे शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत, बाया मिळत नाहीत, निंदासाठी बाया नाही, रोवण्यासाठी वगैरे बाया मिळत नाहीत, सर्व अनुकस्ती होऊन गेले आहे. या योजना तशा लागू करायला नाही पाहिजे होत्या. तेच हे काही विद्यार्थी लोक जे आहेत त्यांना काही नोकऱ्या द्यायला पाहिजे होत्या. असे प्रश्न, बरेचसे प्रश्न आहेत.
म्हणजे बेरोजगारांचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. लाडकी बहीण योजना जी आहे शासनाने,
ही ही आम्हाला आमच्या तरी मते पसंत नाही आली आम्हाला ही योजना. कारण याच्यामध्ये काय होते का, फक्त बायांनाच हे केलं गेलं आहे त्याच्यामुळे. आणि सरकारने जर एका कुटुंबामध्ये जर कमीत कमी एक कर्मचारी किंवा कोणताही काही जर करून दिलं तर लोक चांगले होतील आणि सर्व शेतकऱ्यांना वगैरे रोजंदारी पूर्ण या रोजंदारीवर न जाण्यामुळे, या फुकट कंट्रोल हे ते सर्व मिळण्यामुळे लोक आळशी होऊन गेले.
लाडकी बहीण योजनेचा इफेक्ट पडेल का? महायुती सरकार पुन्हा सत्तेत येईल का?
माझ्या विचारानं तर या योजनेमुळे फक्त काही बायांनाच ते हे असं वाटते, पण काहींना जे विचार करतील तर ते होऊ शकत नाही, युतीमध्ये येणार नाही.
एकूणच आरमोरी विधानसभेमध्ये अनेक प्रश्न रेंगाळलेले आहेत. रस्ता, वीज, पाणी आणि येथील कृषी पंपाची वीज हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. येथे शेतकऱ्यांनी अनेकदा आंदोलन केले आहे. कृषी पंपांना नियमित वीज पुरवठा आता होत नाही, असे अनेक प्रश्न असून बेरोजगारीचाही प्रश्न तेवढाच बिकट आहे. Mangesh Bhandekar, Saam TV news, Armori, Gadchiroli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.